एखादा पदार्थ नव्याने शिकताना अथवा येत असलेला पदार्थ झटपट आणि स्वादिष्ट करण्यासाठी काही किचन टिप्स आपण बघणार आहोत तर चला किचन टिप्स बघूया एखादा नवा पदार्थ करताना सर्वात आधी रेसिपी नीट वाचा त्यासाठी लागणारे साहित्य गोळा करून ठेवा योग्य प्रमाणात साहित्य असेल याची काळजी घ्या स्वयंपाकासाठी लागणारे मसाले चटण्या पेस्ट प्युरी आधीच तयार करून ठेवा भात शिजवताना एक कप तांदळासाठी एक ग्लास पाण्याचा वापर करावा कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्य पाण्यात भिजत घाला म्हणजे कडधान्य चांगले भिजतील डाळ चांगली होण्यासाठी दोन ते तीन तास आधी डाळ पाण्यात भिजत ठेवा डाळ पटकन शिजते स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवा पुलाव खिचडी भाज्यांची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरलं तर ते शिजण्यासाठी वेळ कमी लागतो आणि चवही छान लागते भाजीसाठी लागणारे वाटण आठवड्याभरासाठी अथवा दोन तीन दिवसांसाठी तयार करून ठेवा लसूण आले आल्याची पेस्ट तयार करून ठेवली तर स्वयंपाकासाठी वेळ कमी लागतो शेंगदाणे भाजून दळून ठेवले तर भाज्यांमध्ये दाण्याचं कूट टाकणे सोपे जाते खोबरे खोवणे कठीण काम असल्यामुळे नारळ फोडल्यावर तो संपूर्ण खोवून फ्रीजमध्ये ठेवा ज्यामुळे तुम्हाला वेळेवर खोबऱ्याचा वापर क स्वयंपाकासाठी करता येईल पीठ मळताना त्यात ते गरम तेलाचे मोहन टाकले तर त्यापासून बनवलेले पदार्थ खुसखुशीत होतात पराठा शंकरपाळी कचोरीसाठी या टीपचा वापर करावा गोड पदार्थ नेहमी जाड बुडाच्या भांड्यात करा ज्यामुळे ते करपणार नाहीत गोड पदार्थांमध्ये दुधाचा वापर करताना फुल क्रीम दूध वापरा ज्यामुळे त्यांचा टेक्चर छान येईल आणि चवही खूप छान लागते दह्यामध्ये कोणतेही मसाले अथवा मीठ मिसळणार असाल तर ते नीट घुसळून फ्रीजमध्ये व्हेजिटेबल आणि नॉन व्हेजिटेबल असे दोन्ही स्टॉक करून तया तयार ठेवा ज्यामुळे सूप अथवा इतर पदार्थ करणं सोपं जाईल एखाद्या पदार्थांसाठी खसखस मिक्सरमध्ये वाटायची असेल तर ती आधी पंधरा मिनटे पाण्यात भिजत ठेवा भात मोकळा होण्यासाठी भात शिजताना त्यामध्ये काही थेंब लिंबाचा रस टाका नूडल्स मोकळ्या होण्यासाठी शिजताना त्यामध्ये एक थेंब तेल टाका आणि शिजल्यावर गरम पाण्यातून निथळून थंड पाण्याखाली धरा म्हणजे नूडल्स मोकळ्या होतील चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा